नमस्कार. कधी विचार केलाय का की आपण खूप मनापासून प्रयत्न करतो पण ते पूर्णपणे वाया जातात? असं का होतं? आज आपण काक जातकातली एक अशीच गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट दुःख आणि आपल्या चुकीच्या प्रयत्नांबद्दल खूप काही सांगून जाते. तर मग गोष्ट सुरू होते एका विचित्र प्रश्नाने. साधू संत का रडतात? म्हणजे ज्यांनी सगळा मोह माया सोडली आहे त्यांना रडवणारी अशी कोणती गोष्ट असू शकते? चला या रहस्याचा उलगडा करूया. तर डोळ्यासमोर आणा जेतवन मठ, एक शांत पवित्र जागा. पण नाही, आज इथे शांतता नाहीये. सगळीकडे फक्त वृद्ध भिक्खूंच्या रडण्याचा, आक्रोश करण्याचा आवाज येतोय. काहीतरी खूप मोठं, अनाकलनीय दुःख त्यांना झालंय. आता हे जे भिक्खू आहेत ना, ते काही साधेसुधे लोक नव्हते. पूर्वी ते मोठे श्रीमंत जमीनदार होते, पण आता त्यांनी सगळं सोडून साधं जीवन स्वीकारलंय. आणि आज ते लहान मुलांसारखे रडतायत, एकमेकांना मिठी मारून आक्रोश करतायत. असं काय घडलं असेल की या ज्ञानी लोकांनी स्वतःवरचा ताबाच गमावला?
आणि त्यांच्या या दुःखाचं कारण काही मोठं आध्यात्मिक सत्य वगैरे नव्हतं. तर आश्चर्य वाटेल, पण ते रडत होते कारण त्यांची काळजी घेणाऱ्या, त्यांना जेवण देणाऱ्या एका महिलेचा मृत्यू झाला होता. हो, अगदी खरं. थोडं अनपेक्षित वाटतंय ना?
तर ही अन्नदात्री म्हणजे नक्की कोण? ही एक अशी स्त्री होती जी या सगळ्या भिक्खूंना रोजच्या जेवणासाठी चविष्ट पदार्थ, म्हणजे समजा छान चटण्या आणि करी बनवून द्यायची. म्हणजे तिच्या जाण्याने त्यांचं एक मोठं वैयक्तिक नुकसान झालं होतं, हे नक्की. बरं, जेव्हा स्वतः Buddha आंनी हे सगळं पाहिलं तेव्हा त्यांनी एक आश्चर्यकारक गोष्ट सांगितली. ते म्हणाले, हे आज पहिल्यांदा घडत नाहीये. मागच्या जन्मातही याच स्त्रीच्या मृत्यूमुळे हे सगळे असेच रडले होते. आणि इथूनच आपली गोष्ट एका वेगळ्याच काळात, एका प्राचीन बोधकथेत जाते. तर Buddha आंनी त्या भिक्खूंच्या मागच्या जन्माची गोष्ट सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट होती कावळ्यांची, एका कावळ्यांच्या कळपाची आणि त्यांच्यासोबत घडलेल्या एका मोठ्या दुर्घटनेची. तर असं होतं, एक कावळा आणि कावळीचं जोडपं होतं. एका दिवशी त्यांना समुद्रकिनारी नागांसाठी ठेवलेला नैवेद्य सापडतो. मग काय, दिवसभर दूध, भात, मासे, मांस, खाण्यापिण्याची नुसती चंगळ. इतकंच नाही तर त्यांनी खूप मद्यपानही केलं. आणि मग पूर्ण नशेत असताना त्यांना समुद्राच्या लाटांमध्ये खेळायची लहर आली.
पण मग अचानक एक मोठी लाट आली आणि तिने त्या बिचाऱ्या कावळीला समुद्रात खेचून नेलं आणि काही कळायच्या आतच एका मोठ्या माशाने तिला गिळून टाकलं. बस, एका क्षणात सगळं चित्रच बदलून गेलं. कथेला एक दुःखद वळण मिळालं.
आपल्या साथीदाराला असं गमावल्यावर तो कावळा जोरजोरात रडू लागला, विलाप करू लागला. त्याचा तो आक्रोश ऐकून आजूबाजूचे सगळे कावळे तिथे जमा झाले. आणि मग त्या दुःखाच्या भरात त्या सगळ्यांनी मिळून एक असा निर्णय घेतला जो भावनेच्या भरात घेतलेला होता, पण ज्यात तर्क अजिबात नव्हता.
त्यांची योजना काय होती हे माहितीये? त्यांनी ठरवलं की आपण सगळे मिळून हा पूर्णच्या पूर्ण समुद्र रिकामा करायचा. हो, अख्खा समुद्र. म्हणजे विचार करा, दुःख माणसाला कशा अव्यवहार्य गोष्टी करायला भाग पाडतं.
आणि हे करणार कसं? तर त्यांची पद्धतही अगदी साधी होती. प्रत्येक कावळ्याने चोचीत जेवढं बसेल तेवढं पाणी घ्यायचं, उडून किनाऱ्यावर यायचं आणि ते पाणी थुंकून टाकायचं. पुन्हा समुद्राकडे जायचं, पुन्हा पाणी घ्यायचं. हे असं काम होतं जे कधी कधीच संपणारं नव्हतं.
ते बिचारे इतके थकून गेले होते की ते एकमेकांना म्हणू लागले, अरे आपले घसे सुकलेत, तोंड दुखायला लागलीयेत, पण हा समुद्र बघा, तो तर पुन्हा पुन्हा भरतोय. त्यांची निराशा आणि थकवा या शब्दांमधून अगदी स्पष्ट दिसतोय. म्हणजे एका बाजूला बघा, कावळ्यांचे प्रयत्न, एका वेळी चोचीने कितीसं पाणी उचलणार? त्यांचे घसे सुजले होते, डोळे लाल झाले होते. आणि दुसऱ्या बाजूला तो अथांग विशाल समुद्र, ज्याला काहीच फरक पडत नव्हता. तो तर अजिंक्य होता. यावरूनच कळतं की त्यांचं काम किती व्यर्थ होतं.
आता हे सगळं जे चाललं होतं ते एक जण शांतपणे पाहत होतं. ते होते बोधिसत्व, जे त्या जन्मात समुद्र देवतेच्या रूपात होते. त्यांनी विचार केला की बस, आता हा मूर्खपणा थांबवलाच पाहिजे.
आणि गंमत बघा, हे कावळे काम करता करता काय बोलत होते? ते त्या मेलेल्या कावळीच्या सौंदर्याची स्तुती करत होते आणि समुद्राला दोष देत होते की त्याने तिला चोरलं. म्हणजे दुःखाचं रूपांतर आता पूर्णपणे अतार्किक आरोपांमध्ये झालं होतं.
समुद्रदेवतेला हे लगेच कळलं की ह्या कावळ्यांना आता उपदेश देऊन किंवा समजावून काहीच फायदा नाही. ह्यांना या चक्रातून बाहेर काढायचं असेल तर एक जोरदार धक्काच द्यावा लागेल.
आणि मग त्यांनी तेच केलं. त्यांनी पाण्यातून एक भयंकर, भीतीदायक रूप प्रकट केलं. ते बघताच सगळ्या कावळ्यांची भीतीनं गाळ्यान उडाली आणि ते सगळेच्या सगळे तिथून पळून गेले. बस, एका साध्या पण प्रभावी युक्तीने त्या मूर्खपणाचा शेवट झाला.
चला तर मग कावळ्यांच्या या गोष्टीतून परत येऊया जेतवन मठात, जिथे Buddha आता या बोधकथेचा खरा अर्थ सांगणार आहेत. बघूया ही गोष्ट आणि त्या रडणाऱ्या भिक्खूंचा काय संबंध आहे. Buddha आंनी मग सांगितलं की कावळ्यांची गोष्ट आणि या भिक्खूंची आजची अवस्था या दोन वेगळ्या गोष्टी नाहीतच, ते एकमेकांशी जोडलेले आहेत आणि आता तेच रहस्य उलगडणार होतं.
तर संबंध असा होता, ती जी कावळी समुद्रात बुडाली होती तीच या जन्मात ती अन्नदात्री होती. तिच्यासाठी रडणारा तो कावळा म्हणजेच तिचा नवरा, जो आता भिक्खू आहे. बाकीचे कावळे म्हणजे हे इतर भिक्खू. आणि ती शहाणी समुद्रदेवता, ते होते स्वतः Buddha.
मग ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला शिकायला काय मिळतं? संदेश अगदी स्पष्ट आहे. दुःख किंवा आसक्ती आपल्याला अनेकदा अशा कामांमध्ये अडकवते जे पूर्णपणे निरर्थक असतात. आपण आपली सगळी शक्ती, सगळा वेळ अशा गोष्टींवर वाया घालवतो ज्या क्षणभंगूर आहेत.
म्हणजे लक्षात ठेवण्यासारखे तीन महत्वाचे मुद्दे. एक, दुःखामुळे आपण अतार्किक आणि अशक्य गोष्टी करायला लागतो. दुसरं, ध्येयच जर व्यर्थ असेल तर त्यासाठी कितीही प्रयत्न केले तरी ते वायाच जाणार. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्वाचं, शहाणपणाचं पहिलं पाऊल म्हणजे समस्येचं खरंच स्वरूप ओळखणं.
आणि आता जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. ही गोष्ट जरी खूप जुनी असली तरी ती आजही तितकीच खरी आहे. आपणही आपल्या आयुष्यात असेच काही अशक्य समुद्र रिकामे करायचा प्रयत्न तर करत नाही ना? अशी कोणती गोष्ट आहे ज्यात आपण आपला वेळ आणि शक्ती वाया घालवत आहोत हे माहीत असूनही? यावर थोडा विचार नक्की करा.